राम भरोसे हा 21 एप्रिल 1977 रोजी प्रदर्शित झालेला, सुभाष सागर यांची निर्मिती असलेला आणि आनंद सागर यांचं दिग्दर्शन असलेला एक विनोदाकडून ॲक्शनकडे जाणारा चित्रपट. रणधीर कपूर, रेखा, अमजद खान, मदनपुरी, सुजित कुमार, रजा मुराद अशा अभिनेत्यांची फौज असलेला हा चित्रपट प्रेक्षकांचं चांगल्यापैकी मनोरंजन करून गेला आणि त्यावेळी रसिकांना तो आवडलासुद्धा. रणधीर कपूर हे खास करून अशा विनोदी ढंगाच्या भूमिकांमध्ये जास्त सूट व्हायचे. रामपूर का लक्ष्मणचाच हा दुसरा भाग असल्यासारखा चित्रपट. रणधीर कपूर यांची बरीचशी भूमिका रामपूर का लक्ष्मणसारखीच, काहीसा वेंधळा बावळट असा नायक. त्यात रामपूर का लक्ष्मणप्रमाणेच रेखाही यात त्यांच्या जोडीला. रवींद्र जैन यांचं या चित्रपटाला संगीत आणि सुंदर अशी काही गाणी किशोरदांच्या आवाजात होती.